कल्याणमध्ये आता इलेक्ट्रॉनिक बाईक घेण्यासाठी सुवर्ण संधी. S N Motors Joy electric बाईकचे ऑथराइज्ड डीलर. पत्ता कल्याण मुरबाड रोड, सिंडिकेट, कल्याण वेस्ट.
जे खोणी गाव ग्रामपंचायत होतं तिकडे एक पंचवीस लाखाचा निधी देऊन ग्रामपंचायतला हा छोटासा रस्ता आहे तो आर सी सी करायचा हे केलं आणि पाईपलाईनचं एक उद्घाटन केलं. हा रस्ता मी सात आठ वर्षापूर्वी मीच बनवलेला, जे फेवर ब्लॉक लावल्यात ते ते आता खराब झाल्यात म्हणून एक नवीन हे करून हे करतो. आणि इथूनच्या परिसरातले बहुतेक रस्ते एक सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. आता जे जे काम उरलं आहे ते थोडं थोडं आता आता आलो आहे तर आस्ते आस्ते पूर्ण करीन, म्हणजे काम जास्त काय उरलेलं नाही आहे. आणि जे आपण हा जसा हे हा ब्रिज बनतो, ब्रिजला जायला ब्रिज बनलेला पण रस्ता हा तसाच होता, तो रस्ता पण पूर्ण झाला. पण नवीन ब्रिज जे मी इलेक्शनच्या आधी सांगितलेलं का दोन ब्रिज अजून नवीन झाल्यात, म्हणजे तीन पहिले होते आणि दोन नवीन पास झाल्यात, त्याचं पण त्याचं पण काम सुरू झालं आहे. म्हणजे आपण बघत असेल तर काटई ते कारोलीपर्यंत हा एक ब्रिज होता आणि एक खोणी ते डायरेक्ट हे खाडीपार ते डायरेक्ट बंदर मोल्ल्यापर्यंत हा एक ब्रिज होता, त्याचं काम पण सुरू झालं. म्हणजे एक चांगलं काम झालं आहे. आणि एक सगळ्यांच्या माध्यमातून जे आम्ही मी सांगितलेलं, मी कारण का मी गेले पाच वर्ष जे सी सी टी व्ही काम कॅमेऱ्यासाठी मी प्रत्येक प्रयत्न करत होतो, पूर्ण त्याचा हे काढलं, त्याचा एक एक स्पॉट काढला, कुठे कुठे लागले पाहिजेत यासाठी स्पॉट काढून सगळं एकदम डायग्राम बनवलेला होता एकदम चांगलं. तर ते आता ते सी सी टी व्ही कॅमेरेचं पण पूर्ण भिवंडी शहरात एक चांगले कॅमेरे बसवले जातील आणि त्याचं पण काम सुरू झालं. म्हणजे एक चांगलं काम जे जे आपण आश्वासन दिलं आहे ते पूर्ण करण्याचं काम माझं चालू आहे. ती पण होतील. आता गटाराचं अजून हे नाही पण का टाकलेलं आहे कामं. आता जसजसं ते काम सिमेंटचं पहिले झाल्यावर मग मी गटाराचं पण काम हे करेन.